मित्रांनो, समोर बिल्डिंग आहे. आता कलरचं काम चाललेलं आहे. बघा, ते मजूर कारागीर कसे आपल्या कारिगिरीने कलर देतात. सुंदर आहे काम, मस्त चाललेलं आहे त्यांचं. आणि आता 3 वाजलेले आहेत. बघा, ऊन पडलेलं आहे मस्त. सर्दी हो या गरमी, पण काम चालू असतं कारीगरचं. जे सच्चे कारीगर असतात ते संध्याकाळपर्यंत इमानदारीनं काम करतात. जे इमानदारीनं काम करतात त्यांना रोजगार मिळतो आणि कायम रोज काम असतं. आणि जे दारू पिऊन वगैरे एक दोन वेळेस अनुभव दिला त्यांना काम नाही मिळत. फक्त दारू प्यापुरतं जर काम करत असतील, मजूर असो, कारीगर असो, बिगारी असो या मिस्त्री असो, त्यांना काम नाही मिळत. मग त्यांचं ना घर सुखी ना ते सुखी. निर्व्यसनी माणसाचं जीवन खरं आहे आणि सच्च आहे. ते दोन पैसे जमवतात, गावाला पण पाठवतात आणि ते सुखी असतात. संध्याकाळी आपला पैसा आला म्हणजे कामं करतात, काही राशन वगैरे काय भरायचं ते भरतात, घरचे लोक सुखी, आपले जे पोरं बाळं वगैरे शिक्षण वगैरे घेतात. आणि जे बिचारा दारू पितो मिस्त्री बिगारी, त्याचं कसं काय? बिचारी घरची लक्ष्मी असते ती, तिला काळजी असते मग. पण असो, आजचा हा विषय कारिगिरीचा आहे, कलरचा आहे. ते बघा, कारीगर मस्त कलर देत आहेत. बघा, ती बादली दिसते तुम्हाला? दिसतेत का कारागीर? बघा, एक कारागीर इकडे, एक कारागीर तिकडे आणि मस्तपैकी त्यांचं कलर द्यायचं काम चालू. त्यांचं ब्रशकडे बघा तुम्ही. बघा किती क्रॉस करून तो इकडे तिकडे होतोय, आहे की नाही? बघा, हो, आहे की नाही? बघा, तो तिसरा माणूस तिकडे आता बघा. खूप रिस्क असते. आणि असा दारू पिलेला माणूस इथं चढू शकतो का? शक्यच नाही.
म्हणून तसे बिल्डर पण हुशार असतात, जे कॉन्ट्रॅक्टर असतात, पिणाऱ्या माणसाला अशा शिडीवर चढवतच नाही. त्यांना माहीत असतं त्यांच्याकडून कोणतं काम करून घ्यायचं आहे. अशा प्रकारे हे कामं असतात बाबा हो. आणि बघा, नवीन कन्स्ट्रक्शन असतं, नवीन बिल्डिंग बनते, तिथं रोजगार मिळतो. जे रोजगार कमावणारे असतात त्यांना मिळतो. ज्यांना फक्त व्यसन करायचं आहे, व्यसनापुरतं काम करायचं आहे, त्यांना कसलं काम मिळतं? नाही सारखं त्यांची जिंदगी असते. मी हा विषय का छेडतोय की व्यसन आणि निर्व्यसनी माणूस, व्यसनी माणूस आणि निर्व्यसनी माणूस फरक काय, हा मुद्दा आहे. तर मित्रांनो, खूप चांगला व्हिडिओ बनलेला आहे हा. करणाऱ्याला काम आहे, नाही करणाऱ्याला काहीच नाही. कारीगर जो सच्चा कारीगर असतो तो आपली कारीगरी दाखवतो, आपले गुण दाखवतो आणि चार पैसे कमवून गावाला पण पाठवतो. सगळीकडे त्याचं मस्त असतं आणि तो एक इज्जत पण असते त्याला मार्केटमध्ये की नाही भाई, ये आदमी है, राजू नाम का आदमी है या बंसी नाम का कारीगर है या मिस्त्री है, हाँ, श्याम नाम का मिस्त्री बहुत अच्छा है. असे मी नाव अंदाजे घेतले, पण ज्यांचं नाव आहे त्यांना काम मिळतं आणि त्यांच्या हाताखाली लोक पण काम करतात. तर चला, आजचा वेळ एवढाच. कलर पेंटिंग चाललेली आहे इमारतीची, ती बघा, तुम्ही बघत राहा आणि दुसऱ्याला पण पाठवा. बाबा, इमारत बनते तर तिथे रोजगार मिळतो आणि नंतर जे राहणारे लोक येतात ते राहतात, परंतु ती इमारत बनता बनता किती लोकांना रोजगार मिळतो हा विषय. तर चला, आज एवढंच, उद्या बघूया उद्याच्या व्हिडिओमध्ये. Bye, see you, best of luck सर्व लोकांना, आपल्याला पण, बघणाऱ्याला पण. धन्यवाद.